नमस्कार, C L News आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महामंडळाची लालपरी कोरोना काळामध्ये संपूर्ण थांबली होती, पुन्हा पूर्ववत लोकसेवेसाठी धावणार आहे. ती कोणत्या कोणत्या भागातून धावणार आहे याविषयी C L Newsचा आढावा.
कोविडच्या महामारीनंतर सध्या चंदगड आगारामध्ये साधारणपणे आठ जूनपासून चंदगड पंचक्रोशीतील सर्व मार्गावरती प्रवाशांची मागणीनुसार फेऱ्या चालू करण्यात आलेल्या आहे.
जोरात.
ज्या मार्गावरती उत्पन्न आहे, उदाहरणार्थ कोल्हापूर आणि बेळगाव या मार्गावरती एस टीच्या फेऱ्या प्रवाशांच्या मागणीनुसार सुरू करण्यात आलेल्या आहेत. कोल्हापूर मार्गावरती सव्वीस फेऱ्या आणि चंदगड बेळगाव मार्गावरती मार्गावरती चाळीस फेऱ्या अशा अशा फेऱ्या आम्ही सकाळी सात वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत प्रवाशांच्या मागणीनुसार सोडण्यात आलेल्या आहे. चंदगड आगाराचे सध्या तीन ते साडेतीन लाखाचे उत् उत्पन्न सध्या रोज होत आहे. चार लाखाचं टार्गेट आहे. या वर्षाअखेर किंवा जानेवारीच्या अखेर चार लाखाचा टप्पा ओलांडून जाण्याचा सर्व कर्म कर्मचाऱ्याच्या सहकार्यानं चार लाखाचा टप्पा ओलांडून जाण्याची इच्छा आहे. सध्या चंदगड आगारातून मुंबई मार्गावरती दोन फेऱ्या, पुणे मार्गावरती आठ फेऱ्या, निगडी मार्गावरती दोन फेऱ्या, सांगली मार्गावरती दोन फेऱ्या आणि सातारा मार्गावरती चार फेऱ्या अशा लांब पल्ल्याच्या फेऱ्या सुरू करण्यात आलेल्या आहे. शालेय विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन शक्य होईल त्या मार्गावरती भुजवडे, कानूर, कोदाळी, कोवाड, झामरे, नागवे या मार्गावरती फेऱ्या सध्या सुरू करण्यात आलेल्या आहे. काही मार्गावरच्या अडचणी आहेत, त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून त्या मार्गावर लवकरात लवकर गाड्या सुरू करण्याचा मानस आहे. चंदगड आगारातर्फे जास्तीत जास्त प्रवाशांची सोय होईल या पद्धतीनं सेवा केलेला आहे. प्रवाशांचाही त्या पद्धतीनं.